मित्रांनो, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं स्वागत आहे balumama_status_p मध्ये. तर मित्रांनो, आजचा जो आपला काही विषय आहे ना तो आहे मित्रांनो, बाळूमामांनी भूतबाधा झालेल्या एका स्त्रीच्या अंगामधील भूत जे आहे ना ते पळवून लावलेलं आहे मित्रांनो. तर मित्रांनो, बाळूमामा ज्यावेळेस अस्तित्वात होते, या पृथ्वी तलावरती बाळूमामा होते, बाळूमामांच्या मेंढ्या होत्या. त्यावेळेस बाळूमामांनी काय केलेलं होतं की बाळूमामा भक्तांना म्हणाले की मी एक खांब हा स्वर्गात आहे आणि एक खांब ह्या पृथ्वी तलावरती मेटक्यामध्ये बाळूमामांनी एक खांब रवलेला आहे. मित्रांनो, त्या खांबाला जर एखाद्या माणसाला भूतबाधा किंवा काही झालं असेल तर मित्रांनो, त्या खांबाला स्पर्श केल्यानंतर ती जी कोणी व्यक्ती आहे, स्त्री आहे, त्या खांबाला टच केलं किंवा स्पर्श केलं तर त्याच्या अंगातील सर्व भूतबाधा निघून जाईल असं बाळूमामांनी सांगितलं होतं मित्रांनो. तर अशी एक कथा आहे की बाळूमामांनी तो खांब रवलेला होता मेटक्यामध्ये आणि एका स्त्रीला भूतबाधा झाली होती. तर त्याच्यानंतर ते स्त्री बाळूमामापाशी आली होती की भूतबाधा काढण्यासाठी. तर बाळूमामांनी त्या ठिकाणी तो खांब रवला होता आणि त्या खांबाला स्पर्श करण्यासाठी त्या स्त्रीला आतमध्ये सोडलं होतं आणि त्या खांबाला त्या स्त्रीने स्पर्श केल्यानंतर सुद्धा भूत तिच्या अंगामध्येच होतं. तर त्यानंतर बाळूमामांनी भंडारा टाकल्यानंतर मित्रांनो ती भूतबाधा निघून गेली. त्यावेळेस बाळूमामांनी सांगितलं होतं की ज्या कोणाला माझ्या भक्ताला, भाविक भक्तांना ज्याला कोणाला भूतबाधा होईल त्यांनी या मेटक्यातील या खांबापाशी येऊन या खांबाला स्पर्श करायचा, याच्यानंतर त्याच्या अंगातील भूतबाधा निघून जाईल. तर मित्रांनो, बाळूमामांनी हा खांब मेटक्यामध्ये रवला होता आणि आतासुद्धा ते त्या ठिकाणी खूप भाविक भक्त जातात आणि त्या खांबाला स्पर्श करून भूतबाधा निघून जाते मित्रांनो. भूतबाधा कोणी लावलेली इडापिडा सर्व जे काही आहे ना ते निघून जातं मित्रांनो. तर मित्रांनो, बाळूमामांनी सांगितलं होतं की एक खांब मी मेटक्यात रवला आणि एक खांब स्वर्गात आहे. तर मित्रांनो, ही होती आजची आपली कथा. तर मित्रांनो धन्यवाद. हा जर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. balumama_status_p आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून लाईक करून शेअर करा. तर मित्रांनो, पुन्हा भेटू अशाच नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत धन्यवाद.